करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
छत्रपती कुटुंबीय आणि radhanagari परिसर यांच्यामध्ये एक वेगळं नातं आहे. त्यामुळे शाहू छत्रपतींची उमेदवारी ही जनतेने आपली उमेदवारी मानली आहे. राधानगरीतील सर्वपक्षीय नेते व कार्यकर्त्यांनी राजकारण बाजूला ठेवून शाहू छत्रपतींच्या विजयासाठी एकीची वज्रमूठ बांधली आहे. त्यामुळे radhanagari तालुक्यातून शाहू छत्रपतींना radhanagari तालुक्यातील सर्वाधिक मताधिक्य मिळेल असा विश्वास गोकुळचे संचालक अभिजीत तायशेटे यांनी व्यक्त केला. kolhapur लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती यांच्या प्रचारार्थ फेजिवडे तालुका radhanagari येथे जाहीर सभा पार पडली. शाहू छत्रपती यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेल्या या सभेला विविध पक्षांच्या पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. या सभेत विविध संघटनांनी शाहू छत्रपतींना पाठिंबा जाहीर केला. मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळाने शाहू छत्रपतींची भेट घेत पाठिंबा व्यक्त केला. अभिजीत तायशेटे पुढे म्हणाले, radhanagari परिसराच्या विकासासाठी छत्रपती कुटुंबीय नेहमी अग्रेसर राहिले आहे. radhanagari तालुक्यातील पायाभूत सुविधांच्या उपलब्धतेपासून पर्यटन वृद्धीपर्यंत छत्रपती घराण्याने कोण कोणतीही अपेक्षा न ठेवता यापूर्वी सहकार्य आहे. छत्रपती घराण्याचे radhanagari तालुक्यावर प्रचंड ऋण आहेत. या ऋणातून मुक्त व्हावे या भावनेने शाहू छत्रपतींची उमेदवारी येथील ग्रामस्थांनी आपली मानली आहे. याचे प्रत्यंतर संपूर्ण तालुक्यात प्रचार दौऱ्यात दिसून आले आहे. दिवसागणिक गावेच्या गावे शाहू छत्रपतींना पाठिंबा व्यक्त करीत आहेत. जिल्हा बँकेचे संचालक ए वाय पाटील म्हणाले, समाजहिताला प्राधान्य देत शाहू छत्रपती निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, कारखाना निवडणूक येथील सारे मतभेद बाजूला ठेवून साऱ्यांनी शाहू छत्रपतींना मतदान करण्याचे ठरवले आहे. त्याला प्रतिसाद देऊन radhanagari तालुक्यातील शंभर टक्के मतदान त्यांच्या बाजूने करूया. याप्रसंगी जनता दलाचे जिल्हाध्यक्ष वसंतराव पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शिवानंद माळी यांची भाषणे झाली. काँग्रेसचे नेते कृष्णराव किरुळकर, पी डी धुंद्रे, गोकुळचे संचालक राजेंद्र मोरे, सुधाकर साळोखे, काँग्रेसच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सुप्रिया साळोखे, वंचित बहुजन आघाडीचे दयानंद कांबळे, सरपंच प्रतिभा कासार, माजी सरपंच फारुख नावळेकर, उत्तम पाटील, दादासो सांगावकर आदी उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी, radhanagari.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.